नमस्कार, होम बेस कुक काकी 2मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. वांग्याचं भरीत सगळेच जण करतात आणि आत्ताच चंपाषष्ठी झाली, सगळ्यांनीच वांग्याचं भरीत केलं असेल. आज आपण गावरान वांग्यापासून वेगवेगळ्या पद्धतीने साधे सोपं आणि कमी तेलामध्ये वांग्याचं भरीत कसं करायचं हे पाहणार आहोत. तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण येथे गावरान वांगे घेतले आहेत, तर याला आपण स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि वांग्याचं भरीत करताना आपण हे गॅसच्या फ्लेमवर भाजून घेणार आहोत. तर त्याआधी आपण वांगे हे असे कापून घेणार आहोत. त्याच्यात 4 फोडी करून घ्यायच्या आणि प्रत्येक भाग चेक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने वांग भाजून घेतलं तर ते पटकन भाजलं जातं. अशा पद्धतीने चेक केल्यावर त्यामधील अळी वगैरे आपल्याला पटकन दिसली जाते. तर अशा प्रकारे आपण सर्व वांगे कट करून घेऊया आणि याला थोडंसं तेल लावूया. सगळ्या वांग्यांना तेल लावून झाल्यावर आपण याला गॅसच्या फ्लेमवर भाजून घेऊया. वांगी भाजताना जाळीवरच ठेवायची, म्हणजे आपली गॅसची फ्लेम असते ती खराब होत नाही. आणि जाळीवर एकापेक्षा जास्त वांगी पटकन भाजली जातात. अशा प्रकारे आपण आता ही वांगी भाजून घेऊया. याचबरोबर आपण थोडीशी जागा आहे तिथे हिरव्या मिरच्याही गॅसच्या फ्लेमवर भाजून घेऊया. एक साईड भाजून झाल्यानंतर दुसरी साईड पलटून घ्यायची. आणि 4 खापा केल्यामुळे आणि तेल लावल्यामुळे ते पटकन भाजले जातात. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये ही वांगी व्यवस्थित भाजले जातात. जास्त वेळ भाजून द्यायची नाही, नाहीतर आतमधील पूर्ण भाग त्याचा जळून जातो. तर अशा प्रकारे आपण सगळे वांगे व्यवस्थित असे भाजून घेतले आहे.
भाजून घेतल्यानंतर यावरील जो वरचा काळा भाग असतो तो काढून घ्यायचा. पूर्ण नाही काढला तरी चालतो, अशीही त्याची टेस्ट छान लागते. आपल्याला निघेल तेवढा काढायचा, नाहीतर आपण तसाही ठेवला तरी चालतो, फक्त जास्त काळसर नाही ठेवायचा. आणि जर असा निघत नसेल तर तुम्ही हे पाण्यामध्ये टाकूनही काढू शकता, पण त्याची चव मग लगेच बदलते. अशा पद्धतीने आपण सगळा याचा वरचा जो काळा भाग आहे तो काढून घेणार आहोत. आणि पहिले आपण वांग्याचं भरीत करत आहोत ते म्हणजे मिठाचं वांग. यामध्ये तेल न घालता अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे वांग्याचं भरीत आपण करणार आहोत. आपण इथे एक छोटं वांग घेतलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं आहे आणि ते छान एकत्र मिक्स करून असं स्मॅश करून घ्यायचे. तर तयार आहे आपलं मिठाचं वांग. नेक्स्ट पाहणार आहोत आपण लाल मसाल्याचं वांग. तर यामध्ये आपण भाजलेलं वांग कट करून घेतले आणि यामध्ये लाल लसणाची जी चटणी असते, जी मी ती वाटून घेतली होती, ती आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. आणि यामध्ये या चटणीमध्ये मीठ घातले असल्यामुळे आपण वांग्याच्या भरतामध्ये मीठ घालणार नाही, कारण चटणीमध्ये आपण मीठ घातलेलं असतं. तर ही चटणी तेल न टाकता या वांग्याच्या भरतामध्ये मिक्स करून घ्यायची. अशा पद्धतीने लाल लसूण चटणीचं मसाल्याचं वांगं आपलं तयार आहे. दुसरं आहे आपलं, ज्या आपण हिरव्या मिरच्या कापून भाजून घेतल्या होत्या त्या आपण यामध्ये कट करून स्मॅश करून घेणार आहोत. यासाठी आपण इथे 2 भाजलेले वांगे घेतली आणि यामध्ये कच्चा लसूण आपण याच्यामध्ये प्रेस करून टाकायचा. तुम्ही ठेचूनही टाकू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ आणि ज्या भाजलेल्या मिरच्या आणि लसूण आहे त्या यामध्ये एकत्र मिक्स करून असं स्मॅश करून घ्यायचे चमच्याने. तर तयार आहे आपलं वांग. आता चौथी पद्धत आहे ती आपण वांग कढईमध्ये थोडंसं तेलामध्ये भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण त्याला कट करायचे आणि याच्या 4 भाग करून घ्यायचे, म्हणजे वांग किडकं वगैरे असेल तर आपल्याला ते चेक केलं जातं, लगेच समजतं. तर हे कढईमध्ये वांगे आपण असंच 1-2 मिनटं भाजून घेणार आहोत. यामध्ये तेल न टाकता हे असंच भाजून घ्यायचे आणि 1-2 मिनटं झाकण ठेवायचे आणि परत झाकण काढल्यानंतर थोडेसे परतवून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकूया. आणि अगदी परत 2 मिनटं झाकण ठेवून बघा मस्तपैकी हे वांगे आपले भाजले गेले आहेत तेलामध्ये. तर आपण यामध्ये लाल लसणाची चटणी मिक्स करणार आहोत, थोडंसं मीठ. आता इथे चटणीचा वापर मी कमी केला आहे म्हणून यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आहे.
हे मस्तपैकी कढईमध्ये स्मॅश करायचं आणि अगदी देठासहित हे परतून घ्यायचे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तेलातलं म्हणजे कमी तेलातलं लाल लसणीच्या चटणीतलं मसाल्याचं वांग्याचं भरीत तर तयार आहे आपलं लाल लसणीच्या चटणीचं वांग्याचं भरीत. पाचवी रेसिपी आहे आपली दही वांग्याचं भरीत. तर वांगी आपण हे बघा कट केली असेल, म्हणजे कट करताना चेक करून घेतली असेल तरी परत व्यवस्थित बघून घ्यायचे. यानंतर तेलामध्ये फोडणी देणार आहोत. तेलामध्ये जिरं, कढीपत्ता, थोडीशी हिरवी मिरची हे टाकून मस्तपैकी आपण याला फोडणी द्यायची आणि त्यामध्ये मिक्स करायचे. चवीनुसार मीठ आणि यामध्ये आपण हे छान असं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण 2 चमचे दही घालणार आहोत. हे छानपैकी आपण असं स्मॅश करून घ्यायचे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. वरून थोडासा कांदा. अशा प्रकारे दहीतल्या वांग्याचं भरीत आपलं तयार आहे. नेक्स्ट रेसिपी आपण वांग्याचंच भरीत, पण आपण तेलामध्ये थोडंसं कांदा लसूण परतून आणि हिरवी मिरची घालून हे परतवून घेणार आहोत. लसूण कांदा हे परतवून झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे, थोडंसं जिरं आणि अगदी कांदा ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. थोडीशी हळद आणि छान कांदा खरपूस भाजला की आपण यामध्ये ॲड करणार आहोत 2 भाजलेले वांगे. अगदी हे छान स्मॅश करून घ्यायचे आणि यामध्ये वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची. तयार आहे आपलं मस्तपैकी हिरव्या मिरचीचं झणझणीत सुक्कं वांग्याचं भरीत. अशा प्रकारे आपण अगदी 7 ते 8 वांग्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे भरीत बनवू शकतो. अजूनही तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे कांदा पात टाकून बनवू शकता. तर मस्तपैकी तयार आहे आपलं वांग्याचे वेगवेगळ्या प्रकारचे भरीत. कांद्याबरोबर तुम्ही आणि ही लाल लसणाची चटणी याबरोबरही अगदी मस्तपैकी टेस्ट लागते. तुम्हाला या वांग्याच्या भरिताची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.